आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कारण माझी पत्नी, मी मराठा आहो, माझी पत्नी कुणबी आहे, कारण ती विदर्भातून, ती आमच्या इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिग्रसपासून सर्व कुणबी आहेत. आणि माझी पत्नी आज ग्रामपंचायतची सदस्य आहे, 3 टर्म आहे आणि मी ओपन मराठा आहो. मग याचं काय करायचं? असे किती का आमच्या विदर्भात आहेत, मराठवाड्यात आहेत. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. मराठा कुणबी एकच आहे, फसवेगिरी करू नका. 10% आरक्षण द्यायला दिलं टिकणार नाही आहे. आज इथं बीजेपीचं सरकार आहे, बरे केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, त्याच्यामुळे ते आरक्षण टिकून आहे. कोणी हेच त्यांना पाठवतात, हेच त्यांचे वकील लावतात आणि हेच आपल्याला आरक्षण देते, फसवा आरक्षण करते. सरकार म्हणून लाज वाटायला पाहिजे सरकारला की कसं काय यायला आरक्षण द्यावं, फसवा कसं काय आरक्षण द्यावं. हे आमची तळमळ आहे. आमच्या लेकरं आज आम्हाला आमच्या मुलं एकेका मार्काने चालले जाते. आमचा सगळ्याचा जरांगे पाटलावर विश्वास आहे, त्यामुळे हे असे हजारो कोटी लाखो मराठे जीव द्यायला तयार आहेत, काही करायला तयार आहेत.
काही जण म्हणतात की मराठा समाज हा खूप श्रीमंत आहे.
2% समाज श्रीमंत असला म्हणजे झालं का? 2% कारखानदार असले म्हणजे श्रीमंत झाले का? आणि श्रीमंतासाठी आरक्षण मग द्या ना तुम्ही. हे त्यासाठी काय हे आर्थिक निकषावर आरक्षण देणार का? आणि आमच्यासाठी तुम्ही आर्थिक निकष लावणार का? सगळ्यासाठी हे आणि आमच्यासाठी आर्थिक निकष. आणि हे काही हे नाही, फक्त ओबीसी आणि ओबीसी मधूनच आरक्षण टिकते, बाकी कुठं टिकणार नाही आरक्षण.
मग आता यावेळेस भेटणार असं वाटतं का?
बिलकुल भेटणार म्हणजे भेटणारच.
असं म्हणतात बरेच जण की हा लढा केवळ मराठवाड्यापुरताच होता, मग नंतर विदर्भात, पश्चिम महाराष्ट्र. काय वाटतं तुम्हाला, मराठवाड्याचा लढा की संपूर्ण महाराष्ट्राचा?
संपूर्ण महाराष्ट्राचा लढा आहे, पूर्ण मराठ्याचा लढा आहे हा. पूर्ण मराठा आणि कुणबी हा एकच आहे. ही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जरुरी आहे आम्हाला सगळ्याला. त्याच्यामुळे आपाप सगळे मराठे हे होते. आणि बरेच जणांना जसं दादा म्हणतात नेहमी, आम्ही टीव्हीवर ऐकतो की आज 56 लाख 58 लाख नोंदी सापडल्या. कशा काय सापडल्या बुवा? अरे ओरिजिनल मराठे कुणबीच आहे, कारण शेती करायचो म्हणून आम्ही कुणबी झालो आणि लढाईवर जातो म्हणून आम्ही क्षत्रिय झालो. हे आमचं हे आहे. याला समजायला नाही पाहिजे का सरकारला? इतक्या वर्षापासून, 40 वर्षापासून सरकार कोणते असो, सरकार कोणते असो, पण हे सरकारमध्ये असले की विरोध करते, विरोधात असले की द्या म्हणते आरक्षण. हे आम्ही आजपर्यंत, मी बी 30 वर्षापासून ऐकत आहोत.
मग सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाज झालेत ना?
पण मराठ्याचं रक्तच असं आहे, मराठा समाजच असा आहे की नेहमी दुसऱ्यासाठी काम करणारा समाज आहे. मराठा झाला म्हणून काय आरक्षण देत नाही. हे जे मराठ्याचे रक्त आहे, हे मराठ्याचं रक्त आहे, हे नेहमी दुसऱ्यासाठी झालं. आणि म्हणून आपल्यासोबत सगळ्या जाती आहेत. जाती जे आपल्या सोबत आहेत. आज आमच्या शेजारी पाजारी बौद्ध, बंजारी हे बंजारा बांधव आहे, मुस्लिम बांधव आहे, SC आहे, सगळे आमच्या सोबत आहेत. धनगर आहे, आमच्या शेजारी आहेत. आम्ही शहरात राहतो पुसद श्रीरामपूरमध्ये, सगळे आजूबाजूला आहे, कोणाचाच विरोध नाही. हे दोन चार नेते हे हे जे पोचलेले आहेत त्यांनी, हे फडणवीस साहेबांनी पोचलेले आहेत. आज कसे काय हे करतात? हा, याला मुंबईला येऊ दे, याच्या बापाची मुंबई आहे का? हा, आम्ही काय इथे हे नाही का? काय असे करायचं, काही हे करायचं. म्हणून आम्हाला नेता भेटला, आम्हाला आमचा विश्वास माणूस भेटला, त्याच्यामुळे लाखो करोडो लोक येत आहे. यांचा सगळ्याचा विश्वास जरांगे पाटलावर आहे.
आता तुम्हाला विश्वासू नेता मिळालेला आहे, पण मागच्या वेळेस सारखं यावेळेस जरी विश्वासघात झाला तर काय परिस्थिती काय होईल?
हो. हो.
देणार नाही ना.